स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. गेली तीन वर्षे झालं निवडणुका रखडल्यामुळं प्रशासक राजा आहे आणि या प्रशासक राजामध्ये नागरिकांचे खूप हाल झालेले आहेत. प्रतिनिधी नसल्यामुळं नागरिकांना हेलपाटे मारणं, कामं प्रलंबित आणि कामं थांबलेले आहेत. आता सरकारनं कार्यक्रम जाहीर केलेला आहे, त्या अनुषंगानं नागरिकांच्या भावना आपण जाणून घेऊ. आपल्या समवेत माजी सरपंच रामजी अंधारे तथा संचालक आहेत ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहेत. त्याच्याशी आपण या निवडणुकीविषयी चर्चा करणार आहोत. तर सरपंच, कार्यक्रम जाहीर झालेला आहे, प्रभाग रचना झालेली जाहीर, मग काय लोकभावना आहे बुवा? आता लोकप्रतिनिधी निवडायची वेळ आलेली लोकांवर. आता लोकांना आता इतके दिवसापासून लोकप्रतिनिधी भेटलेला नाही, आता तो भेटणार आहे आणि लोकांच्या भावना वाढलेल्या आहेत. लोक कामं न झाल्यामुळे नाराज आहेत, परेशान आहेत. आता हे प्रभाग रचनेविषयी जे कार्यक्रम जाहीर झाला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे भाऊ? कसं वातावरण राहील, लोकांच्या भावना काय आहेत, काय राहतील, त्याबद्दल आपलं मत?
मागील साडेसहा ते सात वर्षापासून जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या भावना म्हणजे लोकांचे जे रखडलेले कामं आहेत हे कामं करणं फार मोठी जबाबदारी येणाऱ्या लोकप्रतिनिधीवर असणार आहे. जे सर्वात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे बोधेगाव असतील, बालमटाकळी असतील, हदगाव असे अनेक गावं आहेत, तिथं प्रथमतः पाण्याचा प्रश्न भेडसावतो आहे आणि त्याच्यासाठी जलजीवनच्या योजना आहेत, त्याच्यावरती जे निकृष्ट दर्जाचे कामं होत आहेत आणि त्याच्यावरती असं कुणाचंही नाही. आणि प्रशासक असल्यामुळं हे अधिकारी वर्ग त्याच्यामध्ये त्यांची मनमानी चालू आहे. तुमचे जे याच्या पंचायत समितीच्या विविध योजना असतील, तुमचे गाय गो गोठे असतील, जे काही आहेत शासकीय मिळणारे स पंचायत समितीतून साहित्य आहेत, याच्यामध्ये पण अनेक प्रकारची मनमानी चालू आहे. आणि आपल्या परिसरामध्ये आपल्याला जे आहे आज तुम्ही पाहताय टप्पा दोनचं पाणी चापडगाव परिसरामध्ये आल्यामुळं शेतकरी किती भर उन्हाळ्यामध्येही आपण चापडगावचा पा तलाव आपण भरलेला पाहिलेला आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे बोधेगाव असेल, लाडजळगाव असेल, अनेक भागातील गावं असतील आपल्या परिसरातील पूर्व भागातील गावं, याच्यामध्ये आपल्याला टप्पा का ताजनापूर टप्पा क्रमांक तीन हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला जो आज पाण्याचा प्रश्न आहे, आपल्याकडून एवढ्या मोठ्या काशी नदी वाहते, याचं खोलीकरण रुंदीकरण अनेक ठिकाणी आपल्याला पालखी मार्ग आहे, तो पालखी मार्गाचं काम रखडलेलं आहे. बालमटाकळीसारख्या ठिकाणी तर आज पाण्याची परिस्थिती आहे, बोधेगावची आहे, महिना महिना पाणी येत नाही आहे, युवकांना रोजगार मिळत नाही आहे. अनेक कामं जे आहेत शासन स्तरावरून आपल्याकडे राबवले जात नाहीत, त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी आहे. तुमच्या श्रावण बाळापासून ते तुमच्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना त्याला राबवण्यासाठी लोकप्रतिनिधी हे सर्वसमावेशक असला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही पण आजपासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून जनतेच्या सेवेत आहोत. येणाऱ्या काळामध्ये निश्चित जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, आम्ही व आमचे सर्व सहकारी मिळून एकत्रितपणे लढणार लढणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये निश्चित आम्ही स विविध गावाचे जे विकासाचे प्रश्न असतील, हदगाव असेल, कांबी असेल, मुंगे असेल, इकडं चापडगाव असेल, जे अनेक प्रश्न आपल्या परिसरामध्ये रखाडलेले आहेत. विशेषतः पाण्याचा प्रश्न सर्वात मोठा आहे, रोज रोजगाराचा प्रश्न आहे. याच्यासाठी सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित जबाबदारी दिली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चित जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, निवडणूक लढण्यासाठी सज्ज आहोत.
आता राज्यात आणि समजा सगळीकडंच समजा पक्षांचं जे विषय आहे, आता नवीन लोकांची जास्त मांदियाळी झालेली आहे, इच्छुक जास्त वाढलेले आहेत. आता त्याच्यामुळे पक्षात काम करणारे दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून अनुभव असणारे कार्यकर्ते आहेत, त्यांचा पक्षात विचार होऊ शकतो का या अशा वेळेस?
हे पहा, ज्या त्या पद्धतीने आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षापेक्षा माणूस किती आपल्या कामाला येतोय, त्या माणसाला आपण किती भेटू शकतो, म्हणजे त्यांच्या चोवीस रात आपल्या सेवे चोवीस तास आपल्या सेवेत असणारा माणूस, याला लोकांचा प्राधान्यक्रम आहे. आणि आजकाल आपल्यासोबत लोकशाही इतकी प्रगल्भ झालेली आहे की त्यांना माहीत आहे की कोण माणूस कामाचा आहे, कोणाला पंचायत समिती कळते, कोणाला जिल्हा परिषद. स्थानिक स्वराज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अनुभव असतो आणि अनुभवामध्ये जो अनुभव आणि सर्व समावेश लोकांना, सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित घेऊन चालणारा असा लोकप्रतिनिधी लोकांना हवा असतो. आणि निश्चित लोक चांगल्या माणसाला निवडून देतात. पक्षापेक्षाही आजकाल चांगल्या माणसाचा विचार केला जातो स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. आज आपल्याला माहिती आहे आमदारकीपर्यंतच्या निवडणुकीमध्येही जास्तीत जास्त लोक आज विचार करतात की आपल्या कामाचा माणूस कोण आहे, आपण त्यांना कसं भेटू शकतो. आज लोकांना कुणीही मध्यस्थी माणूस लागत नाही, ज्याला आपण हक्काने हाताला धरून कुठलंही काम करू शकतो असा प्रतिनिधी लोकांना पाहिजे.
आता स्थानिक स्वराज्याचा अनुभव म्हटलं तर रामजी सरपंच अंधारे, तुमचा अनुभव तर म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे वीस एक वर्षाचा आहे. जेव्हा तुम्ही उच्च शिक्षित होतात राजकारणात येण्यापूर्वी आणि आल्याच्या नंतर तुमची गळ्यात सरपंच पदाची माळ पडली, एकदा नाही दोनदा पडली. पण ह्या भागात अ, माझ्या असं निदर्शनास आलं का बा तुम्ही जेव्हा सरपंच झालात तेव्हा त्या बोधेगावात जरा विकास गंगा वाहू लागली. गट्टूचे काम असो, रस्त्याचे काम असो, इतर कोणते काम असो, हे काम तुम्ही दाखवलं असं लोक भावना आहे गावात. मी प्रत्येक जणाशी बोलून विचार केला, विचारलं त्यांना तुमच्या बाबत मत विचारलं. मग तुम्हाला सरपंच पदाचा स्थानिक स्वराज्य संस्थेचा बी अनुभव आहे. आता तुम्ही मध्यंतरी कृषी उत्पन्न बाजार संचालक पदी बी निवडून आला, सध्या बी तुम्ही उपसरपंच आहात, तर सदस्य आहात, सध्या तुम्ही सदस्य आहात, तरी तुमचा या भावनेतून पक्षाने म्हणा किंवा समाजाने म्हणा किंवा जे कोणी आपले सहकारी असतील, एक ल- आपल्यातला प्रतिनिधी म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्या नावाचा विचार होईल का?
सध्या सदस्य. हे पहा, आम्ही सर्व समावेश आमचं जे आमचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व आमच्यातले जे जेवढे हितचिंतक असतील यांच्यासोबत आम्ही बसून चर्चा करू. सर्वांशी चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवणार आहोत आणि सर्वजण सहकार्य करतील ही निश्चित मला अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जेवढं विकासात्मक कामं आहेत, राजकारणामध्ये तुम्हाला विकासात्मक कामं, लोकांच्या सुखादुःखामध्ये राहणं आणि बोधेगावचा विकास, तर सुरुवात सांगायची म्हटलं तर बोधेगावसारख्या ठिकाणी जेव्हा मी दोन हजार सात साली सरपंच झालो तेव्हा मी प्रथमतः बोधेगावमध्ये एकही सिमेंट कॉन्क्रीट रस्ता नव्हता, एकही सिमेंट कॉन्क्रीट गटार नव्हती. सुरुवात ग- बोधेगावच्या रस्त्याची सुरुवात मी केलेली आहे. पाणी पुरवठा योजनेचा अध्यक्ष असताना पाणी पुरवठा योजनेसाठी विविध प्रकारचे फंड्स उपलब्ध केलेले आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला कर आकारणी करून त्यावेळेस मी आठ ते दहा लाख रुपये कर आकारणी केलेले आहे. विविध आपले अनेक बन्नूमातर तीर्थक्षेत्र क विकास आराखड्यामध्ये समावेश केलेला आहे. इकडं ज लाडजळगावचे बंधारे असतील, बोधेगावचे बंधारे असतील, त्याच्यातील गाळ काढणे, नवीन बंधारे मन मंजूर करून आणणे, डी पी टी सीतून अनेक प्रकारचे कामं आम्ही मंजूर करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्या याच्यामध्ये ज जिल्हा परिषदेअंतर्गत आपण बाजार ओटे वगैरे सर्व प्रकारचे कामं अनेक योजना आपण त्यातून राबवलेल्या आहेत. असे विविध प्रकारचा अनुभव असताना निश्चित येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, आम्ही सर्वतोपरी एकत्रितपणे बसून एकत्रितपणे सर्वांना सोबत घेऊन लढू एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.